नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय स्मिता झगडे मॅडम यांना आमचे बोरपट्टी येथील मसाले विक्रेते हे गेल्या 25 ते 30 वर्षापासून व्यवसाय करता आहे आणि नाशिक शहराने राष्ट्रीय फेरीवाला धोरणानुसार 2014 साली जी अधिकृत बायोमॅट्रिक नोंदणी केली होती, त्यामध्ये या लोकांचाही समावेश आहे. आमची झगडे मॅडमशी सविस्तर त्या संदर्भात चर्चा झाली. या संदर्भात आम्ही वेळोवेळी श्रमिक हॉकर सेनेच्या माध्यमातून आमचे संस्थापक अध्यक्ष धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या आदेशानुसार आम्ही नेहमी फेरीवाल्यांच्या प्रश्नांसंदर्भात श्रमिक हॉकर सेना नेहमी कटिबद्ध असते. या संदर्भात आज बोरपट्टी येथील मसाले विक्रेते यांच्या प्रश्नाबाबत आम्ही वेळोवेळी यांना निवेदन दिले आहे. स्मिता झगडे मॅडम यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की लवकरच आम्ही यांना प्रमाणपत्र व यांची योग्य ठिकाणी आपण पुनर्वसन करून यांना कायम स्वरूपी जागा देण्यात येईल असं आश्वासन केल्यामुळे आम्ही श्रमिक हॉकर सेनेच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.